होण्यासाठी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वांना नमस्कार. आणि हिंदुद्रोही विचारसरणीच्या षडयंत्राचे या सर्वांचे साक्षी असणारे सनातन संस्थेचे श्री विक्रम भावे यांनी लिहिलेले दाभोळकर आणि मी, दाभोलकरहत्या आणि मी या पुस्तकाचा प्रकाशन समारंभाला आपण एक सुजाण, हिंदुत्वनिष्ठ, राष्ट्रनिष्ठ नागरिक म्हणून उपस्थित आहात. या प्रकाशन समारंभात आपणा सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांचा अधिक वेळ न घालवता आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे की त्यांनी अधिवक्ता श्री वीरेंद्र इचलकरंजीकर यांचा सन्मान करावा. यानंतर मी हिंदुत्ववादी श्री यानंतर श्री विक्रम भावे यांनी लिहिलेले दाभोलकरहत्या आणि मी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय मान्यवर श्री रणजित सावरकर, श्री संजीव पुनाळेकर, श्री वीरेंद्र इचलकरंजीकर, श्री सुनील घनवट आणि श्री विक्रम भावे यांना या पुस्तकाचा अनावरण सोहळा इथे पार पडत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करावे. श्री विक्रम भावे यांची दाभोलकरहत्या आणि मी या पुस्तकाचा अनावरण सोहळा इथे आता सर्वांच्या उपस्थितीत पार पडला.
माझे यांच्या चरणी साष्टांग प्रणिधान. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व धर्माभिमानी हिंदू बंधू आणि भगिनी.